Guys, welcome back to my YouTube channel.
मी गणेश सावंत. आजच्या व्हिडिओमध्ये बोटिंग करणार आहोत. या बोटिंगमध्ये डॉल्फिन पॉईंट, गोल्डन रॉक, नेवतीचा किल्ला असे खूप सुंदर पॉईंट दाखवणार आहे. लाईफ जॅकेट वेअर केले आहेत कारण सेफ्टी खूप महत्त्वाची आहे. चला तर मग सुरू करूया मस्त हा सफर. आजचा प्रवास सुरू झाला होता तारकर्ली बंदर जेटवरून आणि जे काही आपल्या उजवीकडे दिसत आहे ते देवबागचं विठ्ठल मंदिर आहे. विठ्ठल मंदिराच्या पाठीमागचा मोकळा पॅसेज म्हणजे ते अरबी समुद्र आहे. आपण जो प्रवास करतोय तो कर्लीच्या खाडीमधनं करतोय. या खाडीमध्ये आणि अरबी समुद्रामध्ये जमिनीचा भाग म्हटलं तर 80 ते 90 मीटर इतका आहे. जर यदा कदाचित भविष्यामध्ये सुनामीसारखी लाट आली तर या खाडीचा आणि समुद्राचा संगम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे जे मंदिर तुम्ही पाहत आहात ते शंकराचे मोबारेश्वर मंदिर आहे आणि समोर दिसणारा हा डोंगर भगवे गावचा डोंगर आहे. भगवे बीच हा एक अतिशय सुंदर आणि प्रसिद्ध बीच आहे. चित्रपटांच्या शूटिंगसाठी हा बीच खूप फेमस आहे. आहिस्ता आहिस्ता, मनातल्या मनात, ही पोरगी कोणाची, चिमणी पाखरू असे अनेक हिंदी मराठी पिक्चरांची शूटिंग या बीचवर झालेली आहे. या डोंगराकडे नीट पाहिलं तर तो डोंगर मगर असल्याचा दिसतो. समोरचा भाग म्हणजे मगरीचं तोंड, मधला भाग तिची पाठ आणि पाठीमागचा भाग म्हणजे शेपटीसारखा दिसतो. याच ठिकाणाला क्रोकोडाईल पॉइंट असे नाव दिलेले आहे. जो नेक्स्ट पॉइंट आहे तो सीगल बर्ड आयलँड पॉइंट आहे. इथे दिसणारे पक्षी हे स्थलांतर करणारे पक्षी आहेत. थंडीच्या काळात हे पक्षी ऑस्ट्रेलियातून भारताला येतात. विशेष कोकण किनारपट्टीच्या भागात हे मोठ्या संख्येत दिसतात आणि थंडी संपल्यानंतर हे पक्षी पुन्हा आपल्या मूळ ठिकाणी परत जातात.
जो पाठीमागे दिसतोय हा एरिया आहे का पूर्ण, म्हणजे हा डॉल्फिनचा एरिया आहे. ते आता बघू, जर असेल नशीब तर दिसेल. म्हणजे इथं येतं म्हणे थोडा टायमिंग आपलं, आम्ही लेट झालोत, म्हणजे ॲक्च्युली सकाळी थोडं लवकर यावं लागतं, तर तरी आम्ही 10 वाजता आलो. म्हणजे 10ला येऊन पण आपण लेट झालो. म्हणजे किती वाजता येतात ते म्हणजे डॉल्फिन, म्हणजे
सकाळी सकाळी लवकर असतात, 8-9 वाजता.
तरी 8-9 वाजता. 8 जर तुम्ही आलात तर 8-9च्या टायमिंगमध्ये व्हिजिट करण्याचा ट्राय करा, कारण की आम्ही तर बघतोय, कारण ते दाखवण्याचा प्रयत्न करता. इथं बोट वगैरे त्याने एकदम स्लो केली आहे की डॉल्फिन जर आली एखादी जर दिसली तर ठीक आहे, बघू आता. ते बघा गाईज, हा ते बघा दिसतंय गाईज, ते बघा गाईज डॉल्फिन पूर्ण दिसले ना तुम्हाला पण? ते बघा, हो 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 हो, क्रेजी सीन आहे हा पूर्ण. तो बघा एक नंबर पूर्ण दिसतंय,
फोटो उरीत नाही का?
तेवढेच येते डॉल्फिन वरती. डॉल्फिन बघितले दादा, मी नेक्स्ट पॉइंटला जातोय. आपला नेक्स्ट पॉइंट कोणता आहे दादा?
नेक्स्ट पार्ट आपण चाललोय आता गोल्डन सिरपला. म्हणजे तुम्ही राईड मध्ये शेवटचा जो पॉईंट तुम्हाला सांगितलं तो गोल्डन सिरप.
सिरपला जातोय आम्ही. हां हां ओके. जो राईडमध्ये आम्ही जो लास्टचा पॉईंट बघितला होता तो गोल्डन सिरप, आता आम्ही तिकडे जातोय. चला बघतो आता आम्ही इकडे गेल्यानंतर तिकडे डॉल्फिन ह्या एरियामध्ये दिसले, एकदम म्हणजे भारी क्रेजी सीन होता जेव्हा ते वरती येत होते. ते बघा तिकडच्या साईडला आहे तसं अजून पण.
डॉल्फिन पॉईंट कडून आपण डॉल्फिन पॉईंटच्या बाहेर आलेलो.
ओके, डॉल्फिन पॉइंट आहे ना, त्याच्या थोडा आम्ही दूर आलो होतो तेव्हा आम्हाला तिकडे दिसले. म्हणजे ॲक्च्युली जो तो पॉईंट आहे तो, पण तो ते दिसला नाही आम्हाला. जेव्हा इकडे आलो तेव्हा ते दिसले आणि म्हणजे घेतले होते. आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की चला ट्राय करा, जर तुम्हाला आजूबाजूला जर माहिती असेल कुठे असेल तर. ते म्हटले चला ठीक आहे दाखवतो. क्रेझी सीन होता, एकदम भारी वाटलं.
साईडला आहे ना ते समोर, तर तिकडे दोन लाईट हाऊस आहेत. म्हणजे एक ब्रिटिशकालीन जुनं लाईट हाऊस आहे आणि एक नवीन लाईट हाऊस आहे. म्हणजे तिकडं जायला येतं, पण मग आमच्या राईडमध्ये ते नव्हतं इन्क्लूड, त्यामुळे आम्ही तिकडं जात नाही आहे. त्यांना इथूनच सांगितलं इकडं आहेत म्हणून मी तुम्हाला ती इन्फॉर्मेशन देतो. वर डोंगराकडे पाहिलं तर किल्ल्याचे अवशेष दिसतात, म्हणजे थोडीफार तटबंदी आणि एक बुरुज असल्याचं दिसतं. हा किल्ला नेवतीचा किल्ला म्हणून ओळखला जातो, डोंगराच्या टोकावरती असलेला हा.
गाईज, हा नाही का सर्जेराव रॉक आहे आणि <clears throat> ही जी आहे इकडची साईड, ही किल्ल्याच्या पाठीमागची साईड, समुद्राची साईड. हा नेवती गावचा बीच आहे आणि हे बघा असं इथं हा गोल्डन रॉक. जेव्हा सकाळचं सूर्याचं किरण पडतं तेव्हा पूर्ण असं सोनेरी चादर कशी झाकलेली असते तसं होतं. आणि आता ह्याचा कलर चेंज होत चालला. हा जो दुपारच्या वेळेस नाही का असा खालून हा ब्लॅक ब्लॅक होत जातो आणि परत इव्हनिंगच्या टाइमला जेव्हा सनसेट होतो तेव्हा पण हा एकदम गोल्डन दिसतो. तर हा याचं हे रहस्य आहे, म्हणजे की सकाळच्याला गोल्ड दिसतो, नंतर इव्हनिंगच्या टाइमला पण दिसतो आणि दुपारच्याला हा ब्लॅक दिसतो, त्याचा कलर चेंज होतो.
आपला पुढचा पॉईंट आहे त्याला मिनी केरळ असं म्हणतात. तर केरळमध्ये जसे भरपूर नारळाची झाडं दिसतात, तशीच नारळ झाडं आपल्या इथं कोकण किनारपट्टीला पण पाहायला मिळतात. त्याचमुळे या ठिकाणी मिनी केरळ असे म्हटले जाते.
राईडमधला हा शेवटचा पॉईंट आहे मोरेश्वर राईड्स. आणि इथं नाही का म्हणजे जेव्हा की सुनामी आली होती तिकडचा आयलँड जे होतं का तेव्हा ते सेफ्टीच्या दृष्टिकोनाने ते इकडं आणलेलं होतं. आणि हे जे आहे ना इथं पाण्यामध्ये वरती लाकडं वगैरे लावून देणं, चहाचं म्हणा, नाश्ता सेंटरचं म्हणा, जे येते त्यांच्यासाठी हे बनवलेलं आहे. हे जे माझ्या समोरच्या फ्रंटला हे पांडवकालीन शिवमंदिर आहे. इथं जे नाही का शिवरात्रीचा जो महाउत्सव असतो ना तो खूप मोठ्या प्रमाणात होतो. म्हणजे
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला इथे संपतो आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद।